सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथील लक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या नूतन इमारतीचं उद्घाटन आणि रौप्य महोत्सव सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलाय. माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते या भव्य इमारतीचं उद्घाटन झालं. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, खांडेश्वर देवस्थानचे स्वामी दयानंद गिरी महाराज, विधान परिषदेचे सदस्य आमदार सत्यजित तांबे, दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, कारखान्याचे चेअरमन बाबा ओहोळ, संचालक इंद्रजित थोरात, कार्यक्रमाचे अध्यक्ष खांडेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष लहानभाऊ गुंजाळ, बाजार समितीचे सभापती शंकर पाटील खेमनर, शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष बाजीराव पाटील खेमनर यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक कारखान्याचे संचालक रमेश गुंजाळ यांनी केलं. तर या प्रसंगी पतसंस्था फेडरेशनचे राज्याध्यक्ष काका कोयटे यांनीही मार्गदर्शन केलंय.
एकोणावीसशे सत्त्याण्णव साली अवघ्या नऊ लाख रुपये ठेवींवर ही संस्था चालू झाली. त्यावेळेस आदरणीय साहेबांच्याच हस्ते आपण या संस्थेचं उद्घाटन केलं आणि उद्घाटन केल्यानंतर आपण बघतोय आदरणीय भाऊ असतील, लावाजी बाबा असतील, किसनदादा असतील, या सर्व मान्यवर मंडळींच्या मार्गदर्शनाखाली एक नवी पिढी त्यावेळेस कार्यरत होती आणि त्या पिढीने ही संस्था उभारण्याचं काम केलं. हे काम करत असताना या संस्थेचं वैशिष्ट्य राहिलं की आपल्या भाग परिसरातले संगमनेर तालुका कार्यक्षेत्र असलेली ही संस्था आपल्या गावातील अनेक रोजगार बेरोजगार लोकांना त्यांनी व्यवसायाची संधी उपलब्ध करून दिली. शेतीसाठी पतपुरवठा असेल, अनेकांना घर बांधणीसाठी असेल, पाईपलाईन असेल किंवा विहिरीसाठी असेल किंवा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल, इव्हन आपल्या येथील जे विद्यार्थी शिकत होते त्यांना उच्च शिक्षणासाठी देखील कर्ज लागलं तर या संस्थेने कधीही अहोरात्र या ठिकाणी कोणत्याही क्षणाला कर्ज उपलब्ध करून दिलं. आणि त्याची परिणिती आपण बघतो गेल्या सत्तावीस वर्षात या संस्थेच्या जीवावर अनेक पदाधिकारी या ठिकाणी, अनेक युवक या ठिकाणी उभे राहिले आणि स्वतःच्या पायावर उभे राहू शकले. याचं कारण म्हणजे लक्ष्मी पतसंस्था.
सत्तावीस वर्षामध्ये जवळपास एकतीस कोटी रुपयांच्या ठेवी, म्हणजे एका वर्षामध्ये जवळपास एक कोटी दहा लाख रुपयाचा विश्वास या संचालक मंडळानं संपादन केलेला आहे. आणि सहकाराची जी काही आदर्श पतसंस्थेचे निकष असतात ते सर्व निकष या पतसंस्थेनं निश्चितपणे पूर्ण केलेले आहे. गुंतवणुकीमध्ये मला मुद्दाम सांगावंसं वाटतं की ठेवीच्या पंचवीस टक्के गुंतवणूक करण्याचा सहकार खात्याचा निकष आहे. बापूसाहेब टाक आहेत, सी ए आहेत, बरोबर आहे ना बापूसाहेब? तरीसुद्धा पंचवीस टक्क्याच्या ऐवजी तेहतीस पूर्णांक एकतीस टक्के एवढी तरलता या लक्ष्मी पतसंस्थेनं राखलेली आहे. हे निश्चितपणे या पतसंस्थेच्या सुरक्षिततेचं लक्षण आहे. त्याचप्रमाणे जो काही स्वनिधी असतो प्रत्येक पतसंस्थेचा, त्या स्वनिधीच्या दहापट ठेवी प्रत्येक संस्थेला उभारता येतात. म्हणजे ठेवीच्या किमान दहा टक्के एवढा स्वनिधी पाहिजे, तर तो या संस्थेचा तब्बल तेरा पूर्णांक पंचवीस टक्के इतका आहे. म्हणजे तो निकष सुद्धा सुरक्षिततेचा या संस्थेनं सहकार खात्यानं ठरवून दिलेल्यापेक्षा चांगल्या प्रकारे पार केलेला आहे. सी डी रेशो सुद्धा जो सत्तर टक्के पाहिजे, तर या संस्थेचा सी डी रेशो म्हणजे कर्ज वाटप हे ठेवींच्या मानानं केवळ सहासष्ट पूर्णांक चौसष्ट टक्के एवढं आहे. आणि ही जी काही भव्य दिव्य इमारत या ठिकाणी दिसते आहे, मला आश्चर्य वाटलं की एवढी मोठी इमारत संचालक मंडळाने बांधण्याचा धाडसाचा निर्णय कसा घेतला, परंतु तब्बल एक कोटी पंचेचाळीस लाख रुपयाचा इमारत निधी या संस्थेनं आपल्या नफ्यातून उभारला आणि त्या एक कोटी पंचेचाळीस लाख रुपयाच्या निधीतून ही इमारत भव्य दिव्य अशा प्रकारची उभी केलेली आहे. सभासदांच्या ठेवीतला एका पैशालाही यांनी त्या ठिकाणी हात लावला नाही. की या लक्ष्मी पतसंस्थेमध्ये ठेवलेल्या ठेवींचा विनियोग वीस टक्के तुमच्या गावाकरता होतो आणि ऐंशी टक्के विनियोग हा संगमनेर शहरामध्ये होतो, परंतु हा संगमनेर तालुक्याकरता होतो. पतसंस्थांमध्ये मित्रांनो तुम्ही जे काही ठेवी ठेवता त्याचा विनियोग स्थानिक भागामध्ये रोजगार निर्मिती करता निश्चितपणे होतो.
विधान परिषद सदस्य आमदार सत्यजित तांबे आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष लहानभाऊ गुंजाळ यांनीही आपापली मनोगते व्यक्त केली आणि माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनीही लक्ष्मी पतसंस्थेच्या प्रगतीविषयी मार्गदर्शन केलंय.
आपल्या संस्था या अतिशय ताकदीच्या संस्था आहेत. आपण पाहतो की अडीच तीन हजार कोटी रुपयापेक्षा जास्तच्या ठेवी आज आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की ही जी चळवळ आहे ती टिकली पाहिजे, चालली पाहिजे आणि पुढे गेली पाहिजे. यासाठीच खऱ्या अर्थाने थोरात साहेबांचा कायम प्रयत्न राहिलेला आहे. डॉक्टर साहेब हे स्वतः पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि त्याच्याबरोबरच आता आपण सांगितलं की बापूसाहेब टाक आहेत आणि जोशी साहेबांचाही उल्लेख आपण केला. खरं तर आम्ही अमृतवाहिनी म्हणजे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी बँकेला या सगळ्या पतसंस्था चळवळीचं आणि सह सहकारातील आर्थिक क्षेत्राचं एक नोडल एजन्सी म्हणून त्यांनी काम करावं आणि त्यांनी सगळ्या बँकांना आणि पतसंस्थांना वेळोवेळी मार्गदर्शन करावं आणि एक शिस्त लावावी अशा पद्धतीचं जबाबदारी देखील साहेबांनी त्यांना दिलेली आहे. कारण ते युनियन बँकेमधून रिटायर झाले आणि रिटायर झाल्या झाल्या दुसऱ्याच दिवशी त्यांना अमृतवाहिनी बँकेचं चेअरमन साहेबांनी केलं आणि याच्यातूनच लक्षात येतं की साहेबांचं किती मोठं लक्ष या ठिकाणी चांगल्या संस्था टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी राहिलेलं आहे. आणि म्हणूनच ही चळवळ टिकवण्यासाठी आपण सर्वजण अतिशय कटिबद्ध आहोत.
आता या पतसंस्थेबद्दल इथे चेअरमन रावसाहेब पाटील आणि त्यांचे व्हाईस चेअरमन संजय पाटील यांचे मी अभिनंदन करतो. खरंच एवढी मोठी इमारत, जसं काकासाहेब कोयटे यांनी सांगितलं, ही खूप वेगळी गोष्ट आहे त्याबद्दल, आणि अतिशय सुंदर केली. त्याच्यामध्ये आर्किटेक्टचंही खूप चांगल्या पद्धतीने योगदान आहे. तर म्हणजे ह्या सर्व गोष्टी करत असताना एक शिस्त, दूरदृष्टी अशा पद्धतीचे सर्व का काळजी या संस्थेमध्ये घेतली. खूपच चांगल्या पद्धतीने प्रगती झाली आहे. पतसंस्था चळवळीविषयी इथे खूप चिंतन झालं. खरं आहे, पतसंस्था चळवळ असेल, सहकार असेल, सहकारच एकंदरीत राज्यातला पाहिला की जिथे जिथे स्वार्थी लोक लोक वागले ना, मला असं वाटतं तोच सगळ्यात मोठा दोष आहे. बाकी तर दोष आपण दुरुस्त करू शकतो. मला या निमित्ताने एकच सूचना करायची, काकासाहेबांनी सांगितलं, मी शासनाने सांगू इच्छितो की जेव्हा एखादी अशी पतसंस्था अडचणीत येते तेव्हा पतसंस्था फेडरेशननी तिथे घ्यावं. ती जेव्हा आपण त्या व्यावसायिकाच्या ताब्यात देतो तिथे मग मात्र त्या संस्थेला पूर्णच ती गाळात जाते. तिथे दिली तर त्याच्या माध्यमातून आपल्याला निदान त्या ठेवीदारांचे पैसे, सगळ्यात महत्त्वाचं, कारण मी पाहिलं की कर्जाचं प्रमाण आणि ठेवीदाराचं प्रमाण याचा जर आपण विचार केला तर कर्ज ठेवी परत करता येतील एवढे पैसे बऱ्याच ठिकाणी असतात, ऐंशी टक्के तरी. मग तिथे उरलेल्या बाबतीमध्ये, आणि म्हणून मी जेवढ्या जेवढ्या पतसंस्था अडचणीत आल्या, जेवढ्या जेवढ्या तिथे सरकारच्या ताब्यात गेल्या, सरकारी अधिकाऱ्यांच्या, त्या काही संस्था परत तिथे वर आल्या नाही, ठेवीदारांचे मात्र तिथे खूप हाल झालेले आहेत. त्याच्यामध्ये कायद्यामध्ये बदलही झाले पाहिजे, सहकारावर भरपूर लक्ष असलं पाहिजे, पण विनाकारण त्रासही झाला नाही पाहिजे. खूप बोलता येईल, परंतु निश्चितच काकासाहेब कोयटे या पतसंस्था चळवळीसाठी खूप योगदान देतात, कारण मधून मधून ही संकटं पतसंस्था चळवळ आलेली आहेत. लोकांचा विश्वास कायम राहण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले, त्याबद्दल त्यांचेही इथे मी मनापासून अभिनंदन करतो.
संस्था आम्ही काढल्या, पण त्यामध्ये मी बाकी स्वतः कधी संचालक झालो नाही. सतत तरुण मंडळीचं नेतृत्व असावं, तरुणांनी हे काम करावं अशी माझी भावना सतत राहिल्यामुळं आजपर्यंत कधी एकाही संस्थेवर मी संचालक नाही. भाऊसाहेबांनी या दोन्ही संस्थेचे सुचवल्याप्रमाणे चालल्या आणि त्यांचं नाव घेऊन आतापर्यंत संस्था चालल्या. जे तरुण मंडळ संस्था चालवतंय, मला असं वाटतं महिना दोन महिन्यात आम्ही एकत्र बसतो, चर्चा होती, विनाकारण खर्च करायचा नाही हा माझा त्यांना नेहमी शब्द असतो आणि तेच ते पालन करतात. म्हणून अशा दृष्टीनं या संस्था आपण आतापर्यंत आणलेल्या आहेत. तसंच खांडेश्वरच्या बाबत सुद्धा सांगितलं पाहिजे या ठिकाणी का दादानी मला दोन हजार सहा साली सांगितलं, लहान भाऊ आता राजकारण बास करा, या मंदिरामध्ये दरवर्षी मांडव घालून लोक वाळूवर लग्न करतात आणि तुम्ही या मंदिरासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि योगायोगानं आम्ही त्या कामाला लागलो. सगळ्या गावाला माहिती, तालुक्याला माहिती, पुष्कळ त्या ठिकाणी संघर्षही झाला काही काळ, परंतु नामदार बाळासाहेब थोरात मंत्रिपद असल्यामुळं आम्हाला कुठली अडचण आली नाही आणि तो सुद्धा विकास आम्ही करू शकलो. तीच खांडेश्वर देवस्थानचं ट्रस्टसुद्धा आमचं अतिशय चिकाटीने चालू आहे. आणि आत्ता याच वर्षी बापूसाहेबांनी पाहिलं, मला वाटतं साहेबांनी पाहिलं का आम्ही चाळीस बेचाळीस लाख रुपये स्वतःचे घालून रिलिव्हेशन केलं आणि त्या देवस्थानचं आता सगळ्यांनीच तिचे रिलिव्हेशन केल्यामुळं कार्यालयाचं तो कॉम्प्युटेशन झालं आणि त्यामध्ये आम्ही ते करून घेतलं. तुम्हाला सांगितलं पाहिजे, साठ पासष्ट लग्न आमचे बुक झालेले साहेब आणि फिरूनसुद्धा साठ पासष्ट गेलेले लोक, कारण एकदा बुक झाल्यानंतर आपण कोणाला देत नाही. अशापैकी या संस्था चाललेल्या आहेत.
ही पतसंस्थेचं नूतन वास्तूचं उद्घाटन केलेलं आहे. हे खरं आहे की ही पतसंस्था आता असं झालंय की इकडं पुढच्या निमगाव बुद्रुककडं जायचं असेल सावरचोळकडं तर सध्या तरी मान वळवल्याशिवाय कोणी जाऊ शकत नसेल असं मला वाटतंय. मी जात असताना असं पाहिलं की अरे बांधली पतसंस्था एवढी मोठी कशी, मी कोणाला विचारलं का अरे काय नेमकं काय, त्यावेळेस नावं दिलेलं नव्हतं, ते म्हणे पतसंस्था आहे. म्हणलं पतसंस्था एवढी मोठी पतसंस्था म्हणजे किती किती शेकडा कोटीच्या ठेवी आहे का हजार कोटीच्या ठेवी आहे, म्हणलं एवढं मोठी कशी, बँकेच्या इमारती नसतात एवढी कशी. परंतु याच्यामध्ये एक फार वैशिष्ट्यपूर्ण काही गोष्टी मला लक्षात आल्या. ही अशी इमारत रस्त्याने जात असत दिसत असताना मात्र तिचे स्क्वेअर फूट तितके जादा नाहीये. हा? हा. आणि तिचं नियोजन जे केलंय आर्किटेक्ट जे आहेत त्यांचं कौतुक या निमित्तानं मी करतो. आणि हा योगेश वाकचौरे आणि तो काय टीम तुमची मालपाणीजींचं का त्याच्यात आत फार इंटेरियर तर सुंदरच केलंय, परंतु प्रत्येक गोष्ट जितकी पाहिजे तितकी व्यवस्थित पद्धतीने केली. थोडी वाढीव मला दिसली. काउंटर जे केलेत आता जर आत पाहिले तर काउंटर कस्टमरला आल्यानंतर ते काउंटर पाच सात काउंटर आहेत, म्हणजे पुढं व्यवहार वाढला तरी हरकत नाही असं म्हणणारं अशा प्रकारचं आहे. लॉकर केलेलं आहे, म्हणजे तो स्ट्रॉंग रूम सुद्धा तिथं दिलेली आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे. प्रत्येकाचे ऑफिस वेगळ्या पद्धतीनं केलेलं आहे. या पलीकडे जाऊन सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे वरचा सुंदर हॉल आहे, बैठकीचा सुंदर हॉल. नुसतं वार्षिक सभा तर आहेच, परंतु अनेक सेमिनार सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीनं करू शकाल. म्हणजे शहरात सुद्धा नसेल असा सुंदर हॉल इथे केलेला आहे. तुम्हाला थोडीशी मॅनेजमेंटचं आता सवय झालेलीच आहे, कारण इथे डॉक्टर तम्मेनी सुद्धा सांगितलं की ज्या पद्धतीने खांडेश्वरची मॅनेजमेंट जर पाहिली, तुमचं मंगल कार्यालय, मंदिर, ह्या सगळ्या, तर तुम्हाला मॅनेजमेंट अत्यंत चांगल्या पद्धतीनं जमते. आणि त्याचा परिणाम सगळा इथे सुद्धा दिसला का जुन्या पिढीनं तर चांगलं केलं, नाबाजी पाटील, लहानभाऊ पाटील यांनी तर खांडेश्वरचं केलं, पण नव्या पिढीनं सुद्धा याच्या पुढं जाऊन ही पतसंस्था सुंदर पद्धतीनं उभी केली असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. पतसंस्था काय फक्त याच्यावर अवलंबून आहे, इमारत चांगली आहे मग पतसंस्था चांगली असं असं कधी म्हणता येत नाही. शेवटी असतं महत्व कागदाला एका, आणि <laughs> ज्यावेळेस काकासाहेबांनी कागद वाचला आणि सांगितलं का अरे अत्यंत चांगलं हे सर्टिफिकेट खरोखर चांगलं आहे. काकासाहेबांनी सांगितलं याचा अर्थ आज महाराष्ट्राची पतसंस्थाची चळवळ ते सांभाळतायत, पूर्णपणे चळवळ सांभाळतायत. हजारो पतसंस्था आहेत, हजारो कोटीच्या ठेवी त्यामध्ये आहेत आणि तीच सगळं ते सांभाळत असताना त्यांना ॲट ए ग्लान्स कळतं का कशा पद्धतीने आहे. थोडी काळजी दहा टक्के एन पी एचा जो आहे त्याच्या बाबतीतली काळजी असली तरी ती आपल्याला सोडवावं लागेल आणि ही संस्था ही पुढे नेली पाहिजे. आणि म्हणून आत्तापर्यंतच्या वाटचालीमध्ये रावसाहेब पाटील गुंजाळ यांचं तर पहिलं पहिले चेअरमन जे झाले तेव्हापासून आतापर्यंत चेअरमनच येते. आता त्या तीस वर्ष झाले माझे चेअरमन पद त्यांच्याकडं, सत्तावीस वर्ष चेअरमन पद त्यांना आहे आणि ती गोष्ट त्यांनी चांगल्या पद्धतीनं पुढे नेण्याचं काम हे केलंय. एक विश्वास जर लोक ठेवतात, खरं मोठ्याल्या बँका सुद्धा तुम्ही एक सांगितलं तर बँका मोठमोठ्या बँका सुद्धा बुडताना दिसतात, त्यांच्या ठेवी ज्या ठेवल्या पतसंस्था त्या बी गाळात जातात. तर ह्या ह्या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आता पहिलं एक सेमिनार पतसंस्थांच्या पदाधिकाऱ्यांचं कर्मचाऱ्यांचं पहिलं तर चेअरमन व्हाईस चेअरमन आणि त्या ज्यांचे डॉक्टर फार चांगले एक वाक्य वापरलं आपण शेजारी बसलं मला, ते म्हणले ज्यांना सह्याचे अधिकारी ना त्यांना जबाबदार धरलं पाहिजे, डायरेक्टरांना जबाबदार आणि त्या महिलांना जबाब त्यांना जबाबदार धरून काय करायचं, त्या बिचारे विश्वासावर असतात. डायरेक्टर झाले तर घरी जाऊन डायरेक्टर झालं, डायरेक्टर घरी गेलं का ओवाळणी बिवळणी सगळं होतं, ओवाळतात ना रे, असं काय करताय, सगळे घर खुश असतं आपलं डायरेक्टर. नंतर जायची पाळी आज जर यायला लागली तर कोण राहील तुम्ही. आणि म्हणून याच्यातला तो बदल मला अत्यंत महत्वाचा वाटला, तुम्ही आणि तो केला पाहिजे. आणि एक सेमिनार, चांगलं सेमिनार, हे कडक सेमिनार पदाधिकारी आणि अधिकारी या सगळे त्यांचे जे असतील ते कर्मचारी म्हणजे मॅनेजर प्रामुख्याने सहीचा अधिकार आले तर कसं तुम्ही काळजी घेतली पाहिजे याच्या बाबतीत केलंच पाहिजे या मताचं मी आहे.
यावेळी लक्ष्मी पतसंस्थेचे chairman Raosaheb Gunjal, vice chairman Sanjay Gunjal आणि संचालक मंडळाच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला गेला. सत्तावीस वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या लक्ष्मी पतसंस्थेनं ग्रामीण भागात मोठी प्रगती करून स्वमालकीची ही भव्य वास्तू उभी केली आहे. संस्थेच्या प्रगतीविषयी सर्वच मान्यवरांनी कौतुक केलंय. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सभासद, कर्मचारी वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Khandgaon येथील सर्व सहकारी संस्था यांचं समर्थपणे नेतृत्व करणारे आणि कायम आमच्या युवकांच्या पाठीशी उभे असणारे आमचे आधारस्तंभ सहकार महर्षी भाऊसाहेब संस्थेचे.
स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब संतोषी थोरात सहकार.
महाराष्ट्राचं भूषण माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.